आणि माझ्याकडनं काही कारणांमुळे या ठिकाणी भूमिका जाहीर करण्यासाठी उशीर झालेला होता तो उशीर आता या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांच्याशी चर्चा केल्यामुळे आणि सकारात्मक या ठिकाणी त्यांनी आश्वासित केल्यामुळे आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की या विधानसभा मतदारसंघातील आमचे सर्व जे सहकार्य असतील ते सर्व आधीदारांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजपासून महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायला या ठिकाणी सुरुवात करते आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणणं ही आमच्या सर्वांची कार्यकर्त्यांची जबाबदारी αν είστε εδώ, πρέπει να και παρακαστεύω.